सीताराम बाबा लोकायला आवडतं असं कीर्तन करायचंच नाही, मालकाला आवडेल असं कीर्तन करायचं. हे तर आपल्याला साडी नेसून नाचितीन. एक जण म्हणला महाराज कीर्तन झकास करा, तुझ्या बायकोची साडी नेसून नाचतो सुमळ्या. कीर्तन हा झकास विषय असतो का? कीर्तनात जो सटाक्या सांगील त्या भडव्याला यम लाल होस तर हानील, आणि याला जो कोणी पाकिट देईल त्याही हरामखोराला नरकात टाकील. विठाला विठाला. हे काही लोकायला वाटतं मी पूजा करतो पूजा करतो. आमची इथं एक बाई दीड घंटा हरिपाठ वाचित होती आणि सासूला भाकर देत नव्हती. तिच्या अंगावर झोपीत भिताड पडलं. हो, सात आठ जण खोरे घेऊन गेले तर तंगड एकाच्या हातात आलं, झिपऱ्या एकाच्या हातात आल्या, दोन तीन तुकडे झाले तिचे. आणि दीड घंटा हरिपाठ वाचत होती आणि सासूला नाही. आणि सासूची संपत्ती चट तुपात बुडून खात होती. हो, ती मेल्यावर नऊ बाया मेल्या, दिवस झाला नाही तिचा, इतकी नालायक होती. काय करायची असली माणसं देव देव करीत? एका माणसाचं पोरग पंढरपूरला बिना चप्पलचं जात होतं आणि तिथून आल्यावर त्या चपलानं म्हातारीला हानीत होतं. चंद्रभागेत खड्डा करून जरी याला पुरलं या भडव्याला तरी याला मोक्ष मिळेल का? फार सोपं परमार्थ आहे. जिच्या कपाळावर कुंकू आहे तिनं कोण्याच महाराजाच्या पाया पडायचं नाही, रोज सकाळी नवऱ्याच्या एकदा पडायचं. जी बाई कीर्तनाला येताना नवऱ्याच्या पाया पडून येते तिला कोटी महाराजाचं दर्शन घेतल्याचं पुण्य प्राप्त होते. आणि नवऱ्याच्या पडत नाही महाराजाच्या पडती, तिच्या पापानं महाराज धोत्रा सगळं जळण. गळ्यात शपथ खोटं सांगत नाही मी, तरी आज काहीच बोलू नाही. आज जिभेल लय काटा लावलाय परिसरातले, नाही गिरगावकर धुपण आहे. विठाला विठाला विठाला. एक दिवशी आमच्या गावाकडे गेलो मी. माझं वय लहान असलं पण नात्याने एक पोरगी आमची सून लागत होती, मोठा वाडा आहे जरा. ती आली, दर्शन घेतलं. तिच्या म्हणलं बस ना ग. नको म्हणे महाराज. आम्ही ज्याच्याकडे बसलो त्यानं चहा केला, तिला दिला, पण तिने उभ्यानच घेतला. पण माझ्याकडे पाठ केली आणि भितडाकडे तोंड करून घेतला तिनं. जुन्या काळातल्या बायका जरशा जपत होत्या आणि तिला माहिती नाही लई गिने, त्याच्यामुळे तिने माझ्याकडे पाठ केली आणि भिंतीकडे तोंड करून घेतला, तितकी जपली. मी काही बोललो नाही. पण ज्यांच्याकडे बसलो त्यांना विचारलं, म्हणलं जीजी ती उभ्यान कसं काय चहा पिली? नाही, तिला आज खडा मंगळवार आहे. म्हणलं खडा मंगळवार म्हणजे सूर्य मावळूस तर खाली बसायचंच नाही. हे कोण्या महाराजांना सांगितलं ते हरामखोरानं आहे का शास्त्रात, पुराणात, वेदात, गाथ्यात, ज्ञानेश्वरीत? याची भंगिरी उपास धरता काही बी पिपाणी व्रत तुम्हाला नसन सीताराम बाबा, तुम्हाला काय माहिती मागणं पुढं फुपुटा उड. तुम्हाला पिपाणी व्रत जर पुढची पाणी पी म्हणली तर प्याच.
मरून जातान मरून असे उपास नकोय. चला, सर्वात मोठी साधना आपल्या घरातल्या लोकांना जोपासण्यात आहे. पूर्वीच्या काळातले श्रीमंत माणसं गरीबाला सुद्धा आदरानं बोलत होते. आता जरा जरा पैसे झाले ना, ह्या भडव्याच्या जीवाला आंबत्यात. ज्या बाईच्या गळ्यात जास्त दागिने आहेत का, ती द्वारकाबाईला, काशीबाईला, अंतिकाबाईला अंतिकी म्हणीन, चंफाबाईला चंफी म्हणीन. त्या गळ्यातल्या एकदानी मिळून जरशा दागिन्यामुळं आणि दोन तीन महिन्याला नवऱ्यानं पुन्हा सोनाराची तर कोचले आणि खताच्या थैल्या आणल्या, घेतल्या घागरमाळा काढून. हे असं जरा जुरा आलं ना, असे कोणाला कोपर खेळ्या नाही आणल्या पाहिजे, जरा हिशोबात राहिलं पाहिजे. श्रुती म्हणजे तुमच्या आमच्या गोठ्यातलं शेण चोरणारी बाई नाही. श्रुती म्हणजे शेजारीन उठायच्या आधीच फुलं तोडून महादेवाला वाहणारी नाही, दुसरीचे फुलं. ही शेपुडीचा अवतार. त्या बाईन झाड लावलं, पाणी घातलं आणि ही सकाळी चारला उठली आणि तिचे फुलं वरबाडे महादेवाच्या अंगावर टाकले, माई पूजा झाली. चोर सोसायटीचे अध्यक्ष बाई तू, तर दुसऱ्याचे फुलं चोरून वाहिले ना. तू पाणी घातलं नाही, झाड लावलं नाही, तिचे चोरून. अशी नाही श्रुती. एक दोन भाषा ज्याला येतात का ते बाहेर गावी नोकरीला असल्यावर गावात आल्यावर रानात काम करणाऱ्याला इंग्रजीत बोलत येत, आणायला पाहिजे. अरे तू ते ना एकाच वड्याचं वान्यरावानी वाकून पाणी पिलस, आणि तू आता काल परवा एखाद्या शहरात राहिल्यावर गावातल्या लोकांना इंग्रजीत बोलतो, मूर्खपणाचं टोक आहे ना. माझ्यासोबत एक शिकलं, बी ए झालं, त्याला बहात्तर हजार पगार आहे. गावाकडं आलं की लगेच good morning, evening, good night असं म्हणत होतं. मला काही कळत नव्हतं, मी सातवी शिकलो होतो, एवढं काही ज्ञान नव्हतं. पण त्याला मी सांगितलं तुला पगार किती आहे? बहात्तर हजार. एकाहत्तर हजाराची पेत होतं महिन्याला, आणि ते हजार रुपये काढता येत नाहीत म्हणून खात्यावर ठेवत होते. आणि हत्ती रस्त्यानं चालला सीताराम बांस बाबा, सात आठ कुत्रे भुकू लागले हत्तीला, सात आठ कुत्रे भुकू लागले आणि हत्तीच्या मस्तकावर चिमणी बसली. आणि ती चिमणी हत्तीला म्हणली, दादा तू कसा येड्यावानी वागवतो रे, पाय ना तुला किती भुकायलेत. तर हत्ती म्हणला, जीजी, चिमणीला हत्ती म्हणला, जीजी तू काय ताण घेऊ नको. बाप्पा कसा ताण घेऊ, वाव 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 वावच करायले, त्याचे दात पाय ना, काय कुत्रे भुकायलेत तुला. ते म्हणला, जीजी तुला एक सांगू का, हे नुसते भुकत येत, याच्यातलं एकही मला डसत नाही. काऊन रे बाप्पा? जीजी हे मला डसलं ना, माझी त्वचा इतकी कडक आहे, यायचे दात माझ्या त्वचात अडकत येत आणि हे बोचरे होऊन घरी जातेत.
भुंकोनिया श्वान लागे हत्ती पाठी. मालक सांगतात, मालक होऊन हिमपुटी दुःख पावे. किती जरी कुत्रे हत्तीला भुकले तरी ते व्याकुळ होऊन बोंबलत घरी जाते. ज्याला खुर्च्यावर बशिलय का ते बी दुःखी येत, ते बी पासा पासा गोळ्या खाल्ल्याशिवाय झोपत नाहीत. हो, त्याला सुद्धा सुख नाही. ते आता चंद्रावर असले की त्याला वाटते उद्या मी मंगळावर जावा, म्हणजे पुढची साखळी त्यानं पकडलेलीच आहे. ते काही सुखी नाहीत. म्हणजे राजाही दुखी आहे आणि प्रजा तर मग पहिलीच, ती एका फांदीवर बसतच नाही. प्रजाही दुःखी, राजाही दुःखी आहे. ज्यानं सृष्टी निर्माण केली तोही दुःखी आहे. जगी सर्वायसा कोण सुखी आहे, विचारी मना तुझी शोधोनी पाय. चार्वाक फार हरामखोर असतात, भडवी असतात, नालायक असतात, बुजदिल असतात. या चार्वाकांनी प्रश्न केला नामदेवरायाला, महाराज संसारिक माणसांना काही गोष्टीची प्राप्ती असल्याच्या नंतर सुख प्राप्त होतंय का? नामदेवरायांनी सांगितलं अद्याप नाही. नाही, त्या सुखासाठी त्या ब्रह्मांडाच्या मालकाचं मुखच बघावं लागेल तर ते सुख प्राप्त होईल. चार्वाक कोणाला म्हणायचं माहितीये का? ही भंगिरी आपल्याच जन्माला येतात हरामखोर, आपल्यासारखी राहतात, आपलंच खातात आणि आपलीच वाभडे काढतात. या भडव्यांना चार्वाक म्हणत असतात. विठाला विठाला. आणि चार्वाकांनी श्रुतीच्या समोर प्रश्न मांडला, हे श्रुती ग, चार्वाक म्हणतात मला असं वाटतंय माणसाकडे पैसे शिल्लक असल्यावर त्याला सुख प्राप्त होत असेल. श्रुतीनं सांगितलं मी संतांकडनं ऐकलं रे बाळा की पैशाने सुख प्राप्त होत नाही. पैशानं जर सुख प्राप्त झालं असतं तर रावण सुखी झाला असता. रावणाची एक चौकटी इकल्यावर तेरा बाऱ्या खासदार होता येते. कोणाची मायवेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायला? एक चौकट. अशा सात कोटी चौकटी होत्या त्याच्याकडे, सात कोटी. त्याला ऐंशी हजार बायका होत्या. आपल्या बायकासारखी नाही, पाहती कवाडाकडून चलती भितडाकडं. ऐंशी सहस्र सुंदरा कामिनी, माझी मुख्य राणी मंदोदरी. हुशार बायका ऐंशी हजार, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, ऐंशी हजार सासरे. सासा नाहीच सांगता येणार, कारण जावायनं ऐंशी हजार बायका केल्या म्हणल्यावर सासरा अकरा अकरा तर करीन ना. कवाच रावण उभा राहिल्यावर पडत नव्हता. एवढा श्रीमंत पण नाही पैशान सुख भेटलं. तर आपली श्रीमंती म्हणजे शेळीचं शेपूट आहे. आपल्याकडचे पैसे म्हणजे शेळीचं शेपूट आहे.
माझ्या सगट इथं बसलेला एकही माणूस रावणाचे बुट उचलायच्या पण लायकीचा नव्हता. मी पण आलो बरं का त्याच्यात, तुम्हाला म्हणल्यावर जरा राग येईल, मी पण त्याच्यात आलो. एवढा श्रीमंत रावण, आपली तर श्रीमंती शेळीचं शेपूट आहे. शेळीची शेपूट किती जरी हल्ली सीताराम बाबा तरी पाठीवरली माशी उठत नाही, ती तर जातच नाही ती. आपली श्रीमंती म्हणजे शेळीचं शेपूट आहे. मग ज्याच्याकडे एवढी श्रीमंती असताना दोन वाजून अठरा मिनिटाला पंढरपुरातल्या मालकांनी पाला खाणाऱ्या वानराच्या हाताने आपटो आपटो आणलाय, तर आपल्याकडे टोपलं भर पैसे असल्यावर सुख मिळेल. मला असं वाटतंय गोळ्या संपल्याचं लक्षण आहे. विठाला विठाला. एक जण म्हणला राजा झाल्यावर सुख होतंय. त्याला म्हणलं सांग राजा म्हणजे ग्रामपंचायतचा सदस्य का सीताराम बाबा? नाही नाही. ते म्हणला सर्वोच्च राजा. म्हणलं तोही शब्द वापस घे. ज्याच्या गाडीला दोनशे बावीस दिवे देवळगावकर, दोनशे बावीस पद एकट्याच मंत्र्याला, कोणाची मायवेली तितकी पद घ्यायला, दोनशे बावीस पद. त्यानं सही केल्याशिवाय विश्वातला एकही कारभार हालत नाही. त्यानं वरुणाच्या फॉर्मवर सही केली, सहा दिवस सूर्यच दिसला नाही. होता का नाही काल पाच सहा दिवस आभाळ नाना? त्याचं नाव इंद्र. दोनशे बावीस दिवे ज्याच्या गाडीला, ऐरावत हत्तीला. किती मोठा, किती मोठा, किती मोठा. त्यालाही सुख प्राप्त झालं नाही, राजालाही सुख नाही. एक जण म्हणला दहा पाच पोरं असे दामधट असले की सुख भेटते. म्हणलं वळई दाबायची काय? पोरं दामदाट करणं म्हणजे वळई दाबी तू काय? नाही. चित्रकी तुला सीताराम बाबा एक कोटी होते, बायका एक कोटी होत्या, एक कोटी एक कोटी बायका. दोन चार पुस्तक वाचिले, म्हणले हे कशात असतंय? तू मानितच नाही सुमळ्या. पाहावे पुराणे विचारून, तुकोबाराय मान्य करते, तू एकटा मानित नाही, तू कोण विचारते नालायका? शंभर पुत्र गांधारीला तरी सुख प्राप्त झालं नाही. बाहुबळानं सुख नाही, संपत्तीनं सुख नाही, सत्तेनं सुख नाही. विद्वत्तेच्या बाबतीत जर सुख म्हणत असाल सीताराम बाबा, काही काही म्हणतेत मी गाथा पाठ केला, मग हाणतो का आम्हाला? एक जण म्हणला मला ज्ञानेश्वरी पाठ आहे, मग घाल आमच्या गा अंगाव गाडी. एक जण म्हणला मला ग्रंथची ग्रंथ पाठ आहेत. विश्वातला शिक्षण महर्षी महर्षी सांदीपनी. किती विद्वान सीताराम बाबा, पंढरपुरातला मालक त्याच्याकडे शिकायला, महर्षी सांदीपनीकडे पंढरपुरातला मालक शिकायला. तितका विद्वान असेल का कोणी? पण त्यांचंही पोरग समुद्रात बुडून मेलं. नाही सुख, नाही सुख, नाही सुख, नाही सुख. कसं सुख प्राप्त होईल? सुखच जर पाहायचं असेल तर ते फक्त ब्रह्मांडाच्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर सुख प्राप्त होते.
आता ज्ञानाच्या बाबतीत जर विचार केला तर ज्ञानोबरायसारखा ज्ञानी विश्वात कोणी नाही. ज्ञानियांचे राजे आहेत, योग्यांची माऊली आहेत, साधकांचे मायबाप आहेत. किती ज्ञानोबाराय विद्वान, किती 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 विद्वान, किती भाषा तर छप्पन येत होत्या. म्हणजे ह्या विद्वत्तेच्या बाबतीतही काही हळहळ करायची नाही. ज्ञानोबरायसारखा विद्वान नाही, भाषा छप्पन येत होत्या. तरी पण ज्ञानोबरायांनी सुखाच्या बाबतीत जर कल्पना सांगायची ठरली, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय साजनी म्हणजे बुद्धीला म्हणतात. हे बुद्धिमाते, विश्वात मी नाना प्रकारचं सृष्टी सौंदर्य पाहिलं ग, पण त्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर जितकं सुख प्राप्त झालं तितकं कुठं सुख नाही. सुख झाले हो साजनी म्हणजे विटेवरच्या मालकाचं रूप बघितल्यावर सुख प्राप्त होते. पाहिली या वेध लावी बैशे जीवी जडोनी, पाहिल्याबरोबर वेध लागतात. इतकं रूप, इतकं रूप, इतकं पाहता श्रीमुख सुखावले सुख आची भूक नवजे माझ्या. मुख बघितल्याच्या नंतर सुख सुद्धा सुखावते, इतकी त्या मुखात ताकद आहे. श्रुती फार हुशार आहे. श्रुती कोण महाराज? वेद जिचा ऐकल्याच्या नंतर स्तब्ध होते तिला श्रुती म्हणतात. आणि त्या श्रुतीनं प्रश्न केला, नामदेवराय एवढ्या ठामपणानं तुम्ही सांगता की त्या विश्वाच्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर दुःख जाते, असं का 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 का, कशावर कशावर? ऐका त्या रूपात किती ताकद आहे. एक पोरग झोपलेले, सीताराम बाबा आईनं उठिलं उठत नाही, बापानं उठिलं उठत नाही, बहिणीनं उठिलं उठत नाही, भावानं उठिलं उठत नाही, शेजाऱ्या पाजाऱ्यानं आवाज द्यायला उठत नाही, झोपलेलं नाही, पांघरून घेतलं अंगावर. वडिलाचा चेहरा नाराज झाला. दुःखाची निवृत्ती सांगतोय. काय ताकद आहे त्या मुखात. बाप एकाकडे कामाला होता, ज्याच्याकडे कामाला होता तो मालकही चांगला होता, चांगला मालक होता. आदलीचं बूट बाहेरून ठोकून जेवारी देणार नव्हता, चांगला मालक. पाहिलं रावसाहेब जी आदरान बोलत होते बरं माणसं, फार हुशार होती श्रुती. मालकाने आवाज दिला, रावसाहेब जी दोन दिवस झालं चेहरा पडलाय तुमचा. जी मालक. काय झालं? मुलगा दोन दिवस झालं उठत नाही. वैकुंठवासी माधव महाराज मगर सुरज खेडकर सांगायचे, त्या काळातला पाचशे एकरचा मालक काठी टेकीत टेकीत कुरकुर वाजणारा बूट, आकड्याची काठी, समल्याचा पटका, भारदस्त माणूस, वजनदार, गड्याच्या घरी गेला.
आवाज दिला, रामभाऊ जी, कुठे आहे मुलगा? एवढी मोठी व्यक्ती आपल्या घरी आल्याबरोबर हादरली माणसं. झोपलेला आहे. आवाज दिला, उठत नव्हतं पण स्पुंदून रडत होतं. मानेखाली हात घातले, अरे काय कशा करता रडतोस तू, काय का? दुःखाची निवृत्ती सांगतोय, रूपात ताकद पा किती. लाल बुंद डोळे झाले होते, रडून रडून पापण्याच्या कडा लाल झालत्या. काय झालं रे? काय? काही नाही, मागच्या महिन्यात तुमच्या नातवाचं लग्न पाहिलं, त्या दिवसापासून माझ्या लक्षात आलं की माझं लग्न होत नाही. का रे, का होत नाही? पैशानं तू गरीब असशील, मी पैशानं मोठा आहे, पण माझ्या भावकीत नाहीस, मी एखाद्या पाहुण्याची पोरगी तुला देईन. नाही म्हणे, मी लग्न करण्याच्या योग्यतेचा नाही. पुरुषार्थहीन होता. पंढरपुरातल्या मालकाने त्याला जन्म दिला पण पुरुषार्थ दिला नव्हता. हे त्या दिवशी आईला कळालं, त्या दिवशी वडिलाला कळालं, त्या दिवशी भावाला कळालं, त्या दिवशी बहिणीला कळालं, त्या दिवशी नातेवाईकाला कळालं, त्या दिवशी भावकीतल्या लोकांना कळालं. प्रत्येक जण त्याच्या बाजूनं नाक वाकडं करत होता. आईच्या तोंडातून वाक्य पडलं, तुझ्यासारख्याला जन्म देण्यापेक्षा दगडाला जन्म दिला असता तरी बरं झालं असतं. बाप इतका सात्विक विचाराचा होता, पण तोही बाप विरोधात गेला. त्यानं सांगितलं, काय रे आमच्या कुळात तू दूषण जन्माला आलास. भारदस्त व्यक्ती होती, त्या व्यक्तीनं सर्वांना थांबवलं, त्याच्या खांद्यावर हात टाकून त्याला स्वतःच्या घरी नेलं, सांत्वन केलं, राजा तू काही काळजी करू नकोस. बघा ना म्हणे मालक, आई सुद्धा किंमत देत नाही, वडील किंमत देत नाही, बहीण सुद्धा माझ्याकडे बघना, भाऊ सुद्धा मला नीट बोलना, मित्र तर फार लांबची लोक आहेत, कोण बोलणार आहे मला, तू काय काळजी करू नको. अरे जी लोक तुला मानित नाहीत का, हे एके दिवशी मरणार आहेत. हे मरके, ते मरके, ते मरके, हे जळणार आहेत एके दिवशी दहा पाच क्विंटल सरपणात. अरे ज्यानं तुला निर्माण केलंय त्यानं तुला मानावा. मी सांगतोय असं काम कर. काय करावं लागेल? आज सप्तमी आहे, आपल्याला निघायचंय. आणि सप्तमीच्या दिवशी त्या मुलाला सोबत घेतलं. सोप्या वाक्यात सांगतो, तो मुलगा तृतीयपंथी होता, याच्याही पलीकडे कळालं नसेल तर सांगतो, तो टोल नाक्यावर टाळ्या वाजविणारा होता, तो क्लिंबे होता, तो नपुसक होता. गावातील भारदस्त नामनिष्ठ साधक सदाचारी पुण्यशील पावन वारकरी संप्रदायातल्या आधार व्यक्तीसोबत पंढरपूरला गेलेला आहे. चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं, नगर प्रदक्षिणा केली, कळसाचं दर्शन घेतलं आणि त्या भारदस्त व्यक्तीच्या सोबत विटेवरच्या मालकाच्या मंदिरात प्रवेश केला.
गरुड पारापर्यंत आले. आता गरुड पार नाही, मागेच खांदलाय. आता फक्त आपण नुसता अभंगात म्हणायचा. त्या गरुड पारापर्यंत आले आणि गरुड पारापर्यंत आल्याच्या नंतर त्या भारदस्त व्यक्तीनं त्या व्यक्तीला सांगितलं, अरे राजा, तुला जीवनाचं कल्याण करायचं असेल तर याला डोळे भरून पाहे एकदा, बघ एकदा डोळे भरून याच्याकडे बघ बघ. प्रसन्न अंतकरणाने पाहिलं. तुम्हाला एक सांगू का, देव पाहण्यासाठी अंतकरण शुद्ध लागतंय. मालकाचं दर्शन घ्यायचं. एक सांगू का, बावीसच्या पंचेचाळीसच्या आतल्या जीनच्या पॅन्टीवाल्याला आमच्या थैल्या उचलण्यापेक्षा एकदा मायबापाच्या पाया पडत जा, कारण तितका आशीर्वाद जगात कोणाचाच नाही. महाराज स्वतंत्र नाही पंढरपुरातला मालक तुमचं आमचं कल्याण करायला नाही. पंढरपुरातला मालक बायडाटा पाहतो सीताराम बाबा, आणि पंढरपुरातला मालक चित्रगुप्ताला इथून विचारून बायडाटा बघतो आणि त्या बायडाट्यात एकच बघतो, हे मायबापाचं दर्शन घेतो का नाही. हे किती महाराजाच्या थैल्या उचलू तू त्याच्यापेक्षा आईवडिलाचं दर्शन घेतो का नाही. त्या भडव्याला पंढरपुरातला मालक मानत नाही. शास्त्र आहे, पंढरपुरात गेल्यावर तीनशे साठ तीर्थाचं स्नान घडतंय. पाहता देवळाची पाठ आणि तीर्थे घडती तीनशे साठ. तीनशे साठ तीर्थे असं नाही, तिथं खूप आहेत, पण पंढरपुरातल्या मालकाच्या मंदिराची पाठभिंत बघितली की तीनशे साठ तीर्थ प्राप्त होते. आणि आई वडिलाचं दर्शन घेतलं की सकल तीर्थाची धुरे आणि जे का जाण माता पितरे नैवम गांजा कसम लिखितम. हे काय गांजा फुक्यान लिहिलंय का? मायबापाचं दर्शन घेतलं की सर्व तीर्थाचं दर्शन, सर्व तीर्थाचं. इतकी ताकद आहे आई वडिलाच्या दर्शनात. फुटक्या कानाचा भाग आहे आपला, भंगीऱ्याचा ऐकतो. ज्ञानोबाराय तुकोबारायचा परमार्थ म्हणजे अमृताला लाजविल इतका मोठा आहे सीताराम बाबा, तरी भंगिऱ्याचा ऐकत. प्रसन्न अंतकरणाने विटेवरचा मालक पाहिला. इथपर्यंत आलतो ना, प्रसन्न अंतकरणाने. मी एसटी लांबून आणतो पण बस स्टँडला नेतो, ताण घेत जाऊ नका. तुम्हाला वाटलं असेल हे घसरलं, हौदात हात घालायचाच नाही गिरगावकराच्या विठाला असं पाय, असं पाय, पाहता पाहणे सारोनिया. असं पाय, असं पाय की बघायचंच काम नाही. प्रसन्नपणाने देव पाहला. सीताराम बाबा शरीरातल्या दुःखाच्या वृत्ती जळून गेल्या. घरी आले. गावाच्या शिवावर आल्याच्या नंतर मालकाला सांगितलं, मालक गावात नकोय, लोक हसतील. नाहीत हसत, चल तू आता बघायचं नाही त्यांच्याकडं, बघायचं नाही, बघायचं नाही.
नाही मला हसतील, नाही नाही बघायचं. तू विटेवरच्या मालकाला बघून आला ना. महिमेतल्या माणसानं भडव्यांचं पहा ऐकायचं नाही, नालायकांचं बघायचं नाही, हरामखोरांचं पाहायचं नाही. हत्तीच्या जीवनासारखं जीवन जगलं पाहिजे. तू कशाला ताण घेतो? हे ओरडणार आहेत लोक, काय नाही, हे आरडत राहतात, तू काय चिंता करू नकोस. विश्वाच्या मालकाने तुला मानावं, कायमचं तुझं दुःख जावं, इतकं मोठं तुला करतोय. फक्त आता पुढचे काही पथ्ये पाळत राह. आणि योग असा आला, विटेवरच्या मालकाला एकदाच बघून आला आणि तिथून पुढे साधना सांगितली, माझ्यासोबत भजन करत जाय. निष्ठावंत वारकऱ्याचं ऐकून पुन्हा पथ्य सांभाळलं. ते पथ्य म्हणजे भजनाचं होतं. जीवनभर भजन केलं. सीताराम बाबा ज्यानं पंढरपुरातला मालक दाखिला का ते जायला टेकलं. जाता जाता सांगितलं, अरे मी सांगितलेलं व्रत बंद करू नकोस आता. रोज सकाळी दिवसभर रात्रंदिवस त्याला आठवी जाय. शिंक जांभाई खोकला आणि तितका वेळ वाया गेला. शिंक जांभाई खोकला आला तितकाच वेळ वाया जाऊ दे, याच्या व्यतिरिक्त त्याच्या रूपाचं स्मरण करत जाय, तुझं कल्याण होईल. सांगणारी व्यक्ती गेली. बघता बघता कालांतरानं हा तृतीय पंथी सुद्धा गेला. टोल नाक्यावर टाळ्या वाजिणारा हाई गेला, हाई गेला. सुख किती प्राप्त होते पहा पुढे. ज्यानं मार्गाला लावला, ज्याने विठ्ठल दाखवला, ज्याने विटेवरचा बाप दाखवला, ज्यानं विश्वाचा मालक दाखवला, त्याला वैकुंठात अधिष्ठान आणि बाजूच्या खुर्चीवर यालाही अधिष्ठान. कडकडाटून मिठी मारली, दादा मला ही जागा प्राप्त होते. अरे कधीच प्राप्त झाली तुला, कधीच, फक्त मी तुला सांगितलं नव्हतं. आनंदाचे अश्रू आले सीताराम बाबा, पण पाच दहा मिनिटानं दुःखाचे अश्रू आले. व्यक्तीने विचारलं, आता कसलं रडतोस? दुःखानं रडतोय. का का? मी वरी आल्याच्या नंतर मला स्वर्गातलं अधिष्ठान प्राप्त झालंय असं मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, पण अजून खालच्या निंदा करणाऱ्याला माहीतच नाही. ते मला क्लिंबी म्हणत असतील, ते मला नपुसक म्हणत असतील, ते मला पुरुषार्थहीन म्हणत असतील. नाही म्हणे, नाही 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 नाही. महाराष्ट्रातले दिग्गज महाराज उद्यापासून तुझं नाव घेत राहणार आहेत. एकदा विटेवरचा मालक पाहण्याची ताकद सीताराम बाबा सकाळच्या काकड्यात नाव घातलं. कानोपात्रा खोदू पिंजारी तो दादू, पात्रा खोदू पिंजारी तो दादू, भजनी अभेदू हायचे पायी. एक महाराज म्हणला, मी हा अभंग म्हणणारच नाही. पंढरपुरातला मालक म्हणला, बेट्या खालून फुकीन, खालून खालून फुकीन खालून.
अंगीकार ज्यांचा केला नारायणे, निंदेती ही तेने वंदे केली. हा, एकदा पंढरपुरातल्या मालकानं स्वीकारल्या, खालचे बडवे किती बोंबलू द्या. सांगा तुम्ही मान देताल? हे लोक देतील मान तृतीय पंथीला? मानताल तुम्ही त्या बिचाऱ्यांना? नाही. पण जगातला प्रचंड जरी विद्वान असेल, व्यासोक्ती भयस्थितायाम शुकाव्याप्ती जायते पाराशरमिद्य गत्वानाम वैष्णवा पूज जायते नाम नैवम गिरगावकर लिखितम. व्यास पाराशर सुख हे सुद्धा वैष्णवाला मानतात. कल्पना करा तुम्हा आम्हाला किती सुख प्राप्त झालं असेल, किती फार काय झालं. आपण पोट्याला याची पिळून त्याची पिळून जर संपत्ती कमवून ठुलीन म्हातारं मेलं तर फारच झालं, पोट्ट बैठकीत खापक्या फोटो लाईन. याच्या व्यतिरिक्त काय करीन? एक दोन वर्ष मायासारख्याला बोलून बापाची पुण्यतिथी करीन. कालांतरानं हे मेल्यावर याचं पोरग पुन्हा बापाचा फोटो उकांड्यात फेकून देईल. समाध्या खांद्यात काय काय नालाय काय ना पाहिलं नाहीत का आपण? पण चंद्र सूर्य तोपर्यंत रोज सकाळच्या भजनात त्या दादू खोदूचं नाव घेतलं जातंय. सीताराम बाबा सामान्य सुख आहे आणि सुख कशानं प्राप्त झालंय तर पहिलं कडवं.
दुःखाची निवरा.